खरोखर एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात पारकर बुवांचं स्वागत करा. काय ते हर्षला उगाच दम दिल्याने तिने, म्हणजे मोबाईल बघत होतो दुसरो काय नाही. हे हर्ष काय बिंदास, म्हणजे एकदम टेन्शन घ्यायचं नाही, फक्त यो सुको दम आहे हो. काय पोरग्यांका बुवा अजिबात दम देता नाही, कारण आजचे मुलं आज भजन ऐकतात, हे मुलं आज भजन इथे ऐकतायत या मोबाईलच्या जमान्यात पण, बरोबर की नाही बुवा? म्हणजे मोबाईल बघू दे त्यांका, पण काय काय जण चांगला पण बघणारे असतात, सांगणार पुढे पुढे, पण आज भजन ऐकतायत. एकदा जोरदार टाळ्या आमच्या मुलांसाठी होऊन जाऊ दे त्या. काय बघूच सोडल्यान त्यांना माहिती आहे वगैरे बुवा. हर्ष आता मास्तर बदललो, काय नाही बिंदास, बाकी उत्तर बाकी बरं दिलं सा आठवून आठवून दिल्यान त्यांना. असं रे बरोबर. आज त्या कार्यक्रमासाठी या गावचे सुपुत्र सन्माननीय श्री मंगेशजी पांचाळ यांच्याकडून शंभर रुपयाचा लाख मोलाचा पारितोषिक आलाय. मंडळाच्या वतीने स्वीकार करून त्याच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. खरोखर या हरिभजनामध्ये त्यांची उत्तरोत्तर यशदायी प्रगती हो अशी त्या भैरीभावांच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री संतोषजी सरवणकर बुवा यांचंही इथे आगमन झालं, त्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊ दे. काय बुवा मगाशी टाळ्यांचा बुवा बोलले की हे आयुर्वेदिक डॉक्टर होत का कोण होत, म्हणजे असं बोलले बुवा. पण काय आहे बुवा, टाळ्या कार्यक्रमामध्ये जो कलाकार आहे तो टाळ्यांचा भुकेलेला आहे, आणि ह्या टाळ्या ज्या तुम्ही वाजवता हे आशीर्वाद रूपी टाळ्या आम्ही समजतो बुवा. त्यामुळे आणि हे खरा तर खराच हो, होय ना, असं असतच. म्हणजे काय हा बुवा पारकर बुवा म्हटल्यानंतर ह्या बोटाची चुकी त्या बोटावर कधी करतील, ह्या बोटावरची चुकी ह्या बोटावर कधी चुकतील सांगताच येणार नाही, समजला. पण काय बुवा जरी थापा मारलास तरी आज हे काय चालायचे नाही, कारण हे सुज्ञ नागरिक असत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतोय बुवा, ही पोवारवाडी आहे, पवारवाडी नाही आहे. कारण बोलण्याच्या ओघामध्ये बुवा जाऊन जातं, कारण आपण तुम्ही काय आम्ही काय सगळीकडे हे कार्यक्रम करत असतो, पण प्रत्येक वेळी बुवा तुम्ही पवारवाडी म्हटलं, ह्या एक आता पुढच्या वेळापासून बुवा पवारवाडी, प पला कानाने वरती
हो.
पवारांची पावर माहित नाही अजून. जर एकदा कारण हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आणि भैरी भवानीची प्राण प्रतिष्ठापना आणि कलशरोहणाचा कार्यक्रम तीन दिवस इथे चालतो आहे बुवा. आणि या मंडळाची, या नवतरुण मंडळाची ग्रामस्थ आणि मुंबई दोघांची एकजूट आज इथे पाहायला मिळाली. कारण ज्यावेळी आम्ही इथे आलो ढोलांच्या ताशामध्ये एकदम गजरामध्ये तुम्ही इथपर्यंत घेऊन आलात आम्हाला बुवा. काय सांगा भया, म्हणजे ही एकजूट एकजूट ही कायम राहावं पाहिजे, बरोबर की नाही? एकजूट म्हटल्यानंतर बघा, एकजूटचं एक उदाहरण देतो. द्राक्ष, जी घडात द्राक्ष, द्राक्षाचा घड असतो ना, ती द्राक्षाच्या घडाची किंमत एक किलो कमीत कमी सत्तर ते ऐंशी रुपये. जी घडात जी द्राक्ष असतात त्यांची किंमत एक किलोची सत्तर ते ऐंशी रुपये. पण त्या घडातली द्राक्ष ही गळलेली असतात, बाजू टोपल्या ठेवलेली असतात, त्याची किंमत किती हो? एक किलो दहा ते वीस रुपये. म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्या घडात एकजूट आहात, जोपर्यंत तुमच्या मंडळाची एकजूट अबाधित आहे, तोपर्यंत कुठेतरी किंमत आहे. ज्यावेळी त्या घडातून आपण बाहेर जाणार तेव्हा आपली किंमत, बरोबर की नाही? झाडू जर म्हटली तर झाडूच्या मुगाड्यात जोपर्यंत ते हिर असत, जोपर्यंत हिर तोपर्यंत तिका किंमत आहे. पण याच्यातलं एक एक हिर गेल्यानंतर तो काय झालो, कचरो झालो. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की हे नवतरुण मित्रमंडळ आणि पोवारवाडीतली सर्व जनता, सर्व ग्रामस्थ खरोखर एकजुटीने राहा. तुमच्यासाठी मी एकच म्हणेन, अरे दगडाला पिसून मैदानही झाला, दगडाला पिसून मैदानही झाला आणि पोवारवाडीतील ग्रामस्थांकडे वाकडे नजरेने बघणारा पैदा नाही झाला, पैदा नाही झाला आणि पैदा नाही झाला. जय भवानी, जय भवानी. हा आहे बुवा, ह्या गावात भजन करणं म्हणजे जबरदस्तच या, कारण बरीच आम्ही ठिकाणी गावात गेलो, पण हे तुम्ही एवढे शांत चित्ताने आणि तेवढंच प्रतिसाद देणारे मंडळ. आणि म्हणून म्हणतोय, शून्यातून शून्य गेले राहिले शून्य, शून्यातून शून्य गेले राहिले शून्य. आणि या पोवारवाडीमध्ये भजन करणं हेच माझं पुण्य, हेच माझं पुण्य आणि हेच माझं पुण्य. काय बुवानी मगाशी शेर मारले म्हणून आपला म्हणजे आपण कोणाचा काय ठेवीत नाही उसना. बुवांचा कसा झाला ते दोनशे तीनशे दोनशे तीनशे तुम्ही देऊ लागल्याबरोबर पवार झाले तरी पवार करू लागले. पण असा ते बुवांकडे बघल्यानंतर माका जरा बरा वाटतं, म्हणजे थोडक्यात थोडंसं मी त्यांच्यावर जळतोय. म्हणजे कसा माहिती आहे, माका पण असं पैलवान होता होता त्यांच्यासारखा. काय मी अन्न खातोय पण अन्न माका खाता.
हन माका खाता हो. आणि काय आहे बुवांसारखी अशी जोडी असतात कायम, त्यामुळे निसता काय खरं. पण बुवांकडे बघायल्यानंतर बघा त्यांच्या हाताचो एक एक दंड बघा हो, दाखवा असं जरा करून एक एक हा? आणि पायाकडे जाऊकच नको. हे म्हणजे अशी पोटरी आहे ना त्यांची पायाची, म्हणजे कबड्डी पकडताना मी अशी धरलं होते असे पाय त्यांचं असं सोडले ना. आमची मॅची लय व्हायची महाराज, टोपीवाले काका मॅची आमचे लय व्हायचे कबड्डीचे, एक नंबरचे कबड्डीचे प्लेअर म्हणजे अशी उडी मारतात झापकन. हो बाकी ठीक ना, तुम्ही हसताच म्हटल्यानंतर माका जरा बरा वाटता. आणि ह्यो जो तुमका ह्यांका जो मी बोलतोय ना तो तुमच्या जीवार, हा तुमच्या जीवार येवा, त्या पैशाचा उगाच केला असं म्हणजे असं असतं ना, म्हणजे दुपारी पाहुणं दुपारचं घरात गेलो ना बुवा, तर पाहुणं कसं म्हणता जेव काढल्यावर जेवणाचा उगाच केला पण जेवतलो असो. बुवा पण आमचे तसे जेवणार जबरदस्त बुवा आमचे. म्हणजे समजा गावात जर समजा दोन ते तीन पूजा असल्यो बुवा गावात त्यांच्या, तर प्रत्येक पूजेक जाणार ते, प्रत्येक पूजेक जेवणार, उगाच नाही तसे, प्रत्येक पूजेक जेवणार, भात खाणार एवढो आणि वाटाण्याची भाजी खाणार एवढी. हो हिंमत नाही दुसऱ्या दुसऱ्या दिवशी बाजू उभ्या राहायचा, नाकात तो केस रवत नाही. हो काजी बिजींच्या रानात ना जे वनवे लागतात ना वाटाण्याची भाजी. काय आता माझा काय खरा नाही गावाला नू, आता काय खरा नाही, ह्या वाचते आधी तोपर्यंत तुम्ही यावं. शांत उगाच केले नाही. श्री संतोष अनाजी पवार, सन्माननीय श्री संतोष अनाजी पवार यांच्याकडून दोनशे रुपयाचं लाख मोलाचं पारितोषिक आलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय श्री प्रकाश केशव पवार, सन्माननीय श्री प्रवीण अनंत पवार, सन्माननीय विजय शंकर पवार यांच्याकडून तीनशे रुपयाचं महा पारितोषिक आलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. सर्व पवार कंपनीचं, सर्व पवार ग्रामस्थांचं एकदा मनापासून टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊन जाऊ देव. आज आमचा एवढा बुवा, तुमचा आणि माझं भाग्य एवढं मोठं आहे ना, ती बघा आजी तकडे, ती बघा भजन ऐकता. हो बुवा, आजी भजन ऐकता. काल ना ती तिरंगी बारी होती आमच्याकडे, म्हणजे सांभाळून बसा कारण असं खळखळाट होत राहतो. त्या दिवशी अशीच आमची परवाची हरकुळात बारी होती आणि एवढं हसत हसलो महिला ना की एक महिला एवढी हसत होती ना, खुर्चीवर ना कधी ढकलली तीच कळला नाही.
तेव्हा म्हणजे दांडू जे मेडी दांडक्याक बिंडक्याक असे धरून जे असत, आपण आवाज कमी येतात जरा आवडता ना, म्हणजे जे दांड्या बिंड्याक जे धरून असत मेडी बिडिंका ते सांभाळून राहा बाबा. कारण पारकर बुवा म्हटल्यानंतर हास्य मनोरंजनाचा खजिना त्याला म्हणतात ते आमचे पारकर बुवा नाही काय. म्हणजे बाकी सगळ्या ओके मध्ये सांगले आणि मंडळाची एकजूट म्हणजे एक नंबर. माका जरा आयुर्वेदिक डॉक्टर म्हटल्याने जरा वाईट बरा वाटला. म्हणजे कसा असं माहिती आहे, एखाद्याचा समजा लगीन जमत नसला आणि जर कोणी त्या पोरग्याची चौकशी केल्या, पोरगो काय करता कसो हा, मग लग्नासाठी करून देणार तर कोणीतरी मजुरीसाठी कामाक बोलून दे, पण त्याका बरा वाटतं मात्र कोणतरी माझी चौकशी करता, तसा जरा माका बरा वाटला. म्हणजे स्वप्नात का होईना बुवा, पण माका जरा आयुर्वेदिक डॉक्टर केला सो I love you बुवा. काय बुवा मजा तर येणार भरपूर, पण काय हा बुवांचा एक एक सांगलं, कारण आज कमीत कमी चाळीस वर्ष बुवा ना, चाळीस का पंचेचाळीस वर्ष वयाच्या नवव्या वर्षी, त्रेचाळीस वर्ष आणि नवव्या वर्षी आमच्या पारकर बुवानी डबल बारी क्षेत्रात, कारण पहिली डबल बारी वयाच्या नवव्या वर्षी म्हणजे ज्यांची भजनं पाहून आम्ही बुवा झाला त्यांच्याबरोबर दोन हात करूची आमका संधी मिळतात. आता बोलताना वाईट जरा वाईट वाटतं, पण करतलाच काय, नाही बोलले तर तुम्ही माका सोडताच नाही, बरोबर हा मित्रा भावा, बरोबर ना? म्हणून सांगतो एकदम बुवा बिंदास हा, तसं काय नाही ना. हा हा म्हणजे आज एकदम तुम्ही बाकी एकदम रेटावू नका असं नाही. पण खरोखर आज या महिलांसाठी सांगतो, महिला वर्ग इथे जातीनिशी उपस्थित आहेत. महिलांमध्ये माझ्या आई आहेत, बहिणी आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, आजी आहेत. खरोखर महिला म्हटल्यानंतर आज या आम्ही दोन्ही बुवा जे समाजामध्ये वावरतो, भजन करतो, कीर्तन करतो, नामस्मरण करतो, दादा हे कोणाच्या जीवावर? महिलांच्या जीवावर, आमच्या बायकांच्या जीवावर. नाहीतर ते तिकडे आमची मुलं बाळं सांभाळत आहेत, संसार आमचा सांभाळत आहेत, म्हणून कुठेतरी आम्ही आज इथे भजन करतोय. म्हणून महिलांचा आदर झाला पाहिजे, नाही का? महिलांचा आदर झाला पाहिजे, कारण महिला म्हटल्यानंतर क्षणासाठी पत्नी आणि अनंत काळासाठी कोण आहे? ती आपली आई आहे, ती आपली माता आहे. आई म्हटल्यानंतर आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. या ईश्वराचं रूप म्हणजे कोण आहे? आई आहे. म्हणून आपल्या आईसाठी एकदा जोरदार एकदा सांगायची गरजच लागत नाही. हो, महिलांचा त्याग किती आहे. महिलांना जन्म, मृत्यू आणि त्याच्या मध्ये जे येतं ना बुवा, मध्ये ज्यावेळी लग्न झाल्यानंतर ती महिला गरोदर असते आणि ज्यावेळी डिलेव्हरीचा टायमिंग येतो त्याला काय म्हणतात मराठीमध्ये? बाळंत. होय ना? बाळंत. बाळंत म्हणजे काय? ज्यावेळी बाळाला जन्म देते वेळी ज्याचा अंत होऊ शकतो, तिचा अंत होऊ शकतो, ते बाळंतपण ती महिला भोगते, नाही का? म्हणजे ती एक कसोटी असते तिची, तिचा पुनर्जन्म असतो तो, आणि ती ती ह्या करते त्यावेळी तिचा त्याग किती मोठा आहे बघा. आणि आपल्या मुलाला जन्म देते ती आई.
महिलांचे किती सांगायचं म्हटलं तर महिला महिला वर्ग बघा, महिलांचा त्याग किती आहे. या हा केसांचा भांग आहे, त्या भांगेमध्ये कुंकू लावते कोणाच्या नावाने? आपल्या नवऱ्याच्या नावाने. बरोबर ताई, आपल्या नवऱ्याच्या नावाने भांगेत कपाळावर कुंकू लावते कोणाच्या नावाने? आपल्या नवऱ्याच्या नावाने. कपाळ त्या बाईचं पण कुंकू नवऱ्याचं. झोपेत नाही ना. त्याच्यानंतर गळा तिचा, आपण मंगळसूत्र कोणाच्या नावाचं? नवऱ्याच्या नावाचं. हात तिचे पण बांगड्या कोणाच्या नावाच्या? नवऱ्याच्या नावाच्या. पायामध्ये पाय तिचे पण पैजण कोणाच्या नावाची? नवऱ्याच्या नावाची. आणि बुवा पायाची बोटी तिची पण बोट्यामध्ये जोडवी कोणाच्या नावाची? तिची. म्हणजे एवढा सगळा त्याग ती महिला करते, पण त्या महिलेला एकच म्हटलं जातं, मुलगा म्हणणार आमच्या आईला अजून एवढी झाली तरी काय कळतच. नवरा म्हणणार माझ्या बायकोला अजून काय कळतच नाही. नातवंड म्हणणार माझ्या आजीला अजून काय कळतच नाही. म्हणजे एवढा त्याग करून त्या महिला आजी झाली तरी तिला कळणार कधी, हो माझा मोठा प्रश्न आहे. म्हणून तुमच्यासाठी चांगला बोललोय. पण महिलांना पण एक सांगतो की सकाळी उठल्यानंतर तुळशीला पाणी घाला, कारण तेच आपलं सौभाग्य आहे. पहिली महिला बघा असे मोठे मोठे कुंकू लावायचे, मोठा कुंकू जिचा जिचा मोठं कुंकू तेवढा तिच्या नवऱ्याचा आयुष्य मोठं, म्हणून ते मोठं कुंकू लावायचे. आता काहीला काय रे गणेश, आता काहीला टिकली, आता टिकली, ती पण हिरवी साडी हिरवी टिकली, लाल साडी बोला लाल टिकली, पिवळी साडी पिवळी टिकली. भला ती टिकली टिकता तरी होय. म्हणजे तो नवऱ्या खय खय टिकवतच माहिती आहे. समजा पंख्याचा बटन असला बटणाला टिकाटली जाऊ ठेवल्याने काढून त्या सुरू केले आरशात नेऊन चिटकवल्याने. हो बाथरूम मध्ये पण त्या नवऱ्याक नेऊन चिटकवून ठेवतात. बघा हसले त्यांना कळला, पण खरोखर तिचा त्याग महान आहे, बरोबर की नाही. आणि नवरा पण, नवरे पण बघा काय काय नवरे बघा बायकोच्या मुठीत असतात नाही, काय काय नवरे बायकोच्या मुठीत. कारण ज्या महिलेच्या पायाच्या वा निबंध देवता अशी का पायाच्या बोटीचे म्हणजे अंगठ्याच्या बाजूच्या बोटाच्या बाजूचा बोट ज्याचा मोठा असा ज्या महिलेचा, बघून चालू करू नको आता, त्याचो नवरो त्याच्या मुठीत असता, बरोबर ना आजी? घे आजी, बरोबर ना? आजी खुश तर आम्ही खुश. आजी जोपर्यंत होय असा तोपर्यंत भजन जबरदस्त रंगणार आणि सगळ्यांना आवडणार. म्हणजे बुवा बाकी तसे टिकत, बुवा आता आपल्या कामात लागलेले असत, बुवा जोरदार आता बतावणी करणार काय, पण बुवा नऊ त्या आमच्या पोरग्यांका त्या हर्षला अजिबात दम द्यायचं नाही. हर्ष, हे हर्ष किती वाजले रे, किती वाजले? असं ते घड्याळ बांधतच नंतर उद्या सांग. असं नाही, पोरगो आमचं खूप हुशार हा. बाकी बुवा पण तसे आमचे खरोखर सुंदर, पण बुवा एकदम म्हणजे आता थोडक्यातच घ्याव्या, कारण बुवांका पण चान्स मिळालो, कारण कमीत कमी गवळणीपर्यंत. पण एक चुटको सांगते, बुवा तसे आमचे ना एकदम कंजूस होतो. बुवा दिसतात तसे शरीरान, पण बुवा लय कंजूस, तसे कोणाक सहज असा काय देवचे नाही. कारण एकदा बघा बुवांकडे पाहुणं गेलो होते, बुवांकडे पाहुणे गेले होते. पाहुणं गेलं म्हटलं, माझी मालवणी भाषा कळत म्हणजे म्हणा बोलाव ना, हां, म्हणजे पाहुणं गेलो होतो बुवांकडे. बुवांकडे पाहुणं गेल्याबरोबर काय झाला, चायच्या टायमिंगला गेलो, चहाच्या टायमिंगला पाहुणं गेल्याबरोबर बुवानी दम दिल्याने, ए आपल्या मिसेसला दम दिल्याने, पाहुणा आलाय, काय चहा कर. अगोदर बुवानी सांगून ठेवलेला असता पटकन करायची नाही म्हणून, कोणाला जास्त द्यायचा नाही. पण पाहुणं गेल्याबरोबर बुवानी आपल्या गणेश स्वप्न नाही का चहा कर म्हणून सांगल्यानंतर वहिनी म्हणता चहा करू, वहिनी काय म्हणता चहा करू, ठीक आहे म्हणून चहा करणार कशी म्हणता गणेश काय करता, काय म्हणता, पाणी नाही, दूध नाही, पावडर नाही, साखर नाही, चाय करू कशी? दूध नाही, पाणी नाही, साखर नाही, पावडर नाही, वेलची नाही, चाय करू कशी? बुवा म्हणतात चहा करू नको, रवो कर, शिरो. काय कर, शिरो कर. आमच्या वहिनी चालू केल्या, रवो नाही, साखर नाही, मैदो नाही, रवो करू कसो? बुवा म्हणाले तुका एवढा आपल्या घरात काय नाही, तुका सांगा अगोदर काय झाला. ती म्हणता कधीच तुमका सांगलं होते आपल्या घरात चाय नाही, पावडर नाही, दूध नाही, रवो नाही, काय नाही, साखर नाही, तुमका पहिला सांगितलं होतंय ना. आणि दोघांचा झाला कडाक्याचा भांडण, जोरदार दोघांचा, आमच्या वहिनींचा आणि बुवांचा कसाड्याचा भांडण झाला. भांडण झाल्याबरोबर बुवानी काय केले, एकदम पेटन उठले आणि आमच्या वहिनीच्या जे शांत नेऊन ठेवले. वहिनी आमची लागली रडाक, वहिनी रडाक लागली, बुवा जोरदार झाले. पाहुण्यान बघल्यान म्हणाला वातावरण तापलेला असा. पाहुण्यान काय केलं, आपलं उठलो आणि सरळ घराच्या बाहेर आपलं वाट धरले. वाट धरल्याबरोबर जरा पाहुणं बाहेर गेल्याबरोबर बुवा इले, बघतो घरात ना पाहुणो गेलो. वहिनीक म्हणतात, हे लागलं काय तुला? मी तुका खरोखर नाही मारलं, मी तुका खरोखर नाही मारलं, खोटा खोटा मारलं. वहिनी आमची म्हणता मी तरी खरं खरोखर रडलोय, मी पण खोटा खोटा रडलोय. तितक्यात तो पाहुणो बाहेर गेलो होतो, तो भुतू इलो, तो म्हणता मी खंय बाहेर गेलोय, मी पण खोटं खोटंच गेलोय, आता इलो त्या.
बस ना रुपावले घात घालतोय वा. आजची बारी खरोखर रंगतदार होणार, कारण ते भैरी भवानीचं स्थान म्हटल्यानंतर हे पवित्र स्थान, कुठेही गालबोट लागणार नाही. पवित्र स्थान आहे आणि ते बारी शंभर टक्के रंगणार बुवा, कारण हे वास्तूच सांगते इथलं हे जे आपलं जे अंगण आहे, ही जी जागा आहे, ही पवित्र जागा आहे महाराज. कारण जिथे जिथे आम्ही भजन करायला जातो तिथे आम्ही पेटी खोलल्यानंतरच माहिती पडतं की इथे काय वास्तू आहे आणि काय देवत्व आहे ते. खरोखर एकदा पुन्हा एकदा त्या भैरी भवानीच्या चरणी नतमस्तक होत आहे आणि पारकर बुवांना पुढच्या बारीसाठी म्हणजे शुभेच्छा देतोय पुढच्या पर्वाला. पण जा सांगते वेळी एकच सांगतोय, रुपावली करण्याच्या पूर्वी बुवा, मैफिले जंग में आया है तो दोस्ती नहीं देखा करे, महफिले जंग में आया है तो दोस्ती नहीं देखा करे, भले हमसे दुश्मनी हो जाए वो हमें हराने की पूरी कोशिश करे. भजन की दुश्मनी भजन में रहेगी, बाहर उसका क्या मतलब. और ये सुनने वालों का दिल बह न जाए तो भजन करने से क्या मतलब, भजन करने से क्या मतलब, भजन करने से क्या मतलब. सारे ग प ध सा नी.